अंती आपल्याला कळतात. किती ड्रग्ज सापडले याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती पण दिली आणि तुम्हाला रिटर्न मध्ये पण दिलेलं आहे. तर त्याच्यामुळं किती सेवन झालं ह्या गोष्टीची सुद्धा चाचपणी जी असते किंवा त्याचा जो अहवाल असतो हा आपल्याला हे सगळं प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एफ एस एलचा जो रिपोर्ट येतो त्या रिपोर्टमधून आपल्याला अंदाज लावता येतो.
कारवाई कारवाई करताना जे
परंतु एक गोष्ट निश्चित आहे, ज्या ज्या काही गोष्टी झाल्या त्या आम्ही अगदी ट्रान्सपरंटली तुमच्या समोर मांडलेल्या आहेत.
छोटासा प्रश्न आहे, कारवाई करताना काही व्हिडिओ समोर आल्यानंतर आरोप होतोय की पोलिसांना हवे तेवढेच व्हिडिओ पोलिसांनी समोर आणले, सगळे व्हिडिओ येणार आहेत का किंवा काही माध्यमांना व्हिडिओ दिले गेले त्या पोलिसांना हवे
मला असं वाटतं मी तुम्हाला आतापर्यंत हीच गोष्ट सांगायचा प्रयत्न करतोय की आपण अत्यंत पारदर्शक पद्धतीने मी जे पाहतोय त्या कालावधीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता सुद्धा जी कारवाई होतीये की तुम्ही पण समजून घेण्याची बाब आहे की एक इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी म्हणून आम्हाला तुमच्या समोर ज्या ज्या गोष्टी मांडता येतात ज्या आम्ही जबाबदारीने मांडल्या पाहिजे आणि ही जबाबदारी ही फक्त तुमच्या आमच्या प्रती नाहीये, ही नागरिकांच्या प्रती आहे, न्यायालयीन प्रक्रियेच्या प्रती आहे, आरोपींच्या प्रती सुद्धा आहे. तेवढीच आम्ही माहिती तुम्हाला आता देऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त माहिती जी काही प्राप्त होईल ती आपल्याला वेळोवेळी निश्चित देता येईल आणि दिली जाईल.
नाही, पण सर काही व्हिडिओ फक्त एक ते दोन व्हिडिओ समोर आले, बाकीचे
Thank you sir. परत परत प्रश्न विचारताय तुम्ही. Thank you sir. धन्यवाद. Thank you.